हे सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन ambabai चं वार माझ्या भरलं अंगात, अन ambabai चं वार माझ्या भरलं अंगात. ambabai ला आवड ग लिंब नारळाची, आई माझी भुकेली ग भक्ती ग भावाची. अहो चमत्कार झाला मला, अहो चमत्कार झाला मला तुळजापुरात, अन ambabai चं वार माझ्या भरले अंगात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पाहता मांजरा पट्टा. चला तर मग आज आपण आईचं darshan घेण्यासाठी आलेलो आहोत. कुठं आलोत, कसं आलोत हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. सुरुवातीला घेऊयात आपण darshan. चला तर मग. तर हे पहा मंदिर मित्रांनो, आणि हा मंदिराचा कळस हे पाहू शकता. आणि हे समोर सभा मंडपाचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं समोरून न एंट्री देता इकडून एंट्री दिलेली आहे आपल्याला. इथं आजी बसलेले आहेत जेवण करत. चला आपल्या आतमध्ये जाऊ. हे पाहू शकता मित्रांनो मंदिर खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे यज्ञकुंड, हे पहा आईचं मंदिर इथं आहे, vishwarupi माता. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे पाहू शकता किती जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे पहा vishwarupi माता प्रसन्न असं नाव लिहिलेलं आहे इथं. आई राजा उध उध सदानंदीचा उध उध, बोल भवानी माता की जय. हे पहा आईची सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो इथं. हे पाहू शकता, darshan घ्या. आई राजा उध उध. तर मित्रांनो फायनली आपलं darshan झालेलं आहे आईचं. हे पाहू शकता इकडे बांधकाम चालू आहे पुढे सभा मंडपाचं. हे पाहू शकता तुम्ही, इकडे पाहू शकता बांधकाम चालू आहे. आणि इथंही मित्रांनो खूप मोठी अशी यात्रा भरते मित्रांनो इथं. ह्या गावाचं नाव आहे मित्रांनो devla. देवळाचं मंदिर आहे मित्रांनो हे vishwarupi मातेचं मंदिर आहे. जर तुम्हाला darshan करायची इच्छा असेल तर तुम्ही येऊ शकता दर्शनासाठी आणि darshan घेऊ शकता. आणि सांगायचं म्हणजे हे मंदिर वसलेलं आहे पुन्हा एकदा manjranadiच्या तिरावरती, त्याच्यामुळं नदीही तुम्ही पाहू शकता आणि दर्शनही तुम्ही घेऊ शकता. हे असं मंदिर आहे. खूप खूप मोठी यात्रा असते मित्रांनो इथेही.
चला तर मित्रांनो, आता आपलं darshan झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहोत बाहेर मंदिराच्या. आपण आलेलो आहोत मित्रांनो मंदिराच्या बाहेर. आईचं darshan झालेलं आहे आणि आजीला पावडीही आपण दिलेलं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण मंदिराचा परिसर आहे, पूर्ण खूप मोठा परिसर आहे. आणि इथली यात्रा असते मित्रांनो चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला 5 दिवस तर खूप मोठी यात्रा असते मित्रांनो. आणि हे पाहू शकता तुम्ही manjranadi. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये manjranadi दाखवतो आणि याही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता manjranadi. आणि हा पहा इथं पण बांधलेला हा डॅम. हे पहा devla तांदुळजापासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावर येतो मित्रांनो. तांदुळजाहून ज्यावेळेस आपण अंबाजोगाईला जाण्यासाठी निघतो तर रस्त्यामध्ये हे गाव लागतं. ठीक आहे, तर आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो अशी आशा आहे. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या मित्रांनो, तुमचा आशीर्वाद. असंच आपण नवीन नवीन ठिकाणं पाहणार आहोत, नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि आवडला तर लाईक, शेअर आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.